हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे तिसऱ्यांदा विधानसभेच्या मैदानामध्ये, त्यांची सून राजमाती मुटकुळे आहेत. अ, ते रात्रंदिवस सुद्धा प्रचार करत. आपण त्यांना विचारू की तुमचा प्रचार कसा राहील? काय सांगाल?
आमचा प्रचार खूपच छान चाललेला आहे. आमचे साहेब दहा वर्षापासून आमदार झालेले आहेत आणि आताही आमदार होतील आणि सर्व जनता त्यांना मंत्रिपद देईल अशी आम्हाला आश आशा आहे आणि जनतेच्या साथ साथ आम्हाला आहे. आणि आम्ही प्रचार करीत असताना अ, जनतेचा कामं बघत त्या तिथे म्हणत आहेत की साहेबालाच आम्ही आमदार करू.
कोणते कोणते प्रश्न आहेत महिलांचे, काय कसं होणार तुम्ही?
आम्ही प्रत्येक महिलेला भेटून प्रत्येक महिला पाण्याची समस्या, घरकुल आणि अ, रस्त्यांचे ए, यांच्या समस्या सोडित आहोत.
बरेच मुलं मुली बेरोजगार शिकून मुलका मुलांचे काय प्रश्न सोडतात शिक्षकांचे?
म, बे बेरोजगारीचे मुलं जे शिक्षण झालेले आहेत त्यांना साहेबाकडून फु पगारी लावण्याचे वरून आदेश घेऊन आम्ही साहेबांना सांगू इच्छितो.
तुम्ही त्यांच्या लाडक्या सून आहेत, काय सांगसाल थोडक्यात तुमच्या लाडक्या सासऱ्या सासऱ्याबद्दल?
अ, साहेबाचा स्वभाव खूपच छान आहे आणि स- जनतेला बी माहीत आहे की सब स्वभाव किती छान आहे आणि साहेबांनी आम्हाला घरी कधीच अ, दुखवलं नाही आणि सून म्हणून त्यांनी कधीच मानलं नाही, मुलगी म्हणूनच मला मानतात.
तुमचे लाडके सासरे नक्की मंत्री होतील का?
मला एकशे एक टक्का आहे की आम माझे सासरे या यावेळेस मंत्री होणार म्हणजे होणारच.
तर ह्या होत्या राजमाती मुटकुळे यांनी सांगितलं की माझे लाडके सासरे नक्कीच मु- जर मंत्री झाले तर महिला, शैक्षणिक धोरण आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडतील. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूज, हिंगोली.